आणि विदर्भातल्या 7 जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पूर्व विदर्भातल्या gadchiroli, chandrapur, gondia, bhandara, नागपूर आणि wardha या 6 जिल्ह्यांसह पश्चिम विदर्भातील amravati अशा एकूण 7 जिल्ह्यांसाठी हवामान विभागाचा orange alert आहे. तर पश्चिम विदर्भातील buldhana, washim, akola आणि yavatmal या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाचा Yellow Alert आहे. विदर्भातल्या 7 जिल्ह्यांना सुद्धा आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज तर काही जिल्ह्यांमध्ये Yellow Alert आहे.
आज सकाळपासून नागपूरमध्ये पावसाची रिमझिम पाहायला मिळत आहे. या हंगामातला हा पहिला असा पाऊस आहे जो सातत्याने काही तासापासून कोसळत आहे. पहाटे 5 वाजतापासून नागपूरमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली. रात्री देखील नागपूरमध्ये रिमझिम पाऊस आला. जर का या हंगामाचा विचार करायचा झाला तर आतापर्यंत जवळपास 40% पावसाची जी टक्केवारीमध्ये तूट नोंदवली गेली होती. मात्र या पावसाने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असं भाकीत वर्तवलं जात आहे. विशेष करून पूर्व विदर्भामध्ये पुढचे 2 दिवस ऑरेंज अलर्टचा इशारा नागपूर वेधशाळेने दिलेला आहे. आजच्या दिवसामध्ये chandrapur आणि gadchiroli जिल्ह्यासाठी तर उद्यामध्ये नागपूर, wardha, bhandara, gadchiroli, chandrapur, wardha या सर्व जिल्ह्यासाठी orange alert आहे. निश्चितच सध्या वातावरणामध्ये जरी गारवा असला तरी या हंगामात नागपूरकर मुसळधार पावसाची वाट पाहत होते. अजून तरी या हंगामातला मोठा पाऊस नागपूरमध्ये झालेला नाही. मात्र सातत्याने हलक्या पावसाच्या सरी येत होत्या. मात्र आजचा जो हा पाऊस आहे हा रिमझिम पाऊस मागच्या काही तासापासून असल्यामुळे निश्चितच शेतीला याचा मोठा फायदा होईल. विशेष करून कापूस उत्पादक शेतकरी असेल किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, तूर उत्पादक शेतकरी असेल, ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली. आज सकाळपासून आपण नागपूरमध्ये पाहू शकतो की रिमझिम पाऊस आहे आणि जनजीवन काही अंशी विस्कळीत जरी झालं असलं तरी मात्र या पावसाचा सर्वच स्तरातनं स्वागत केलं जात आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह tushar kohale, ABP Majha, Nagpur.